शुभम घाडीने.
ए नाही, शुभम गाडी का?
बघा तिकडे.
ए शुभम गाडी का?
हे नावं सांगून काय आलं?
हा, शुभम गाडी.
आधार कार्ड मागवलं काय? हं? पगार चालू होत आहे.
हा.
मळणी करायला आलं होतं नाही?
मळणी होय.
इकडे बघा, इकडे बघून जरा सांगा.
हे घात.
हे राहू दे.
राहून दे, घेवात नाही.
हाय ते सांगा की का भीती वाटवलंय?
ते लाज वाटते का?
आम्हाला नाही का ते?
भीती वाटवलंय?
ते म्हणणार का भीती नाही ते हे होतं की ते
हं? काय होत आहे? व्हायरल होत आहे.
व्हायरल होतो.
व्हायरल नको घेवा ते.
हं. माझ्या गावचे मित्र आहेत, त्यांनी बोलायला सध्या लाजत असतील, पण महत्त्वाचे आहे ते माहिती महत्त्वाची वाटते मला नेहमी. वळीच्या तळाशी म्हणजे भाताची जी गवतगंजी आहे त्याच्या तळाशी आम्ही बरेच व्हिडिओ हे केले, पण आजचं दृश्य वेगळं आहे. आणि राजहंसगड तुम्हाला सरळ स्पष्ट दिसतोय, त्याच्या पायथ्याशी आम्ही आहे. सुळगा गाव इथं आहे आणि हे हाकेच्या अंतरावरती येळ्ळूर गाव आहे मित्रांनो. आणि हा सगळा परिसर तुम्ही बघितला, मोठे मोठे बांध आहेत. साप आपल्या परिसरात मोठ्या प्रमाणात राहतात. विशेषतः गवताच्या ज्या बांध असतात त्याला काही ग्रामीण भागात मेरा म्हणतात. या भागात साप मोठ्या प्रमाणात राहतात. आमच्या गावची माती सरळ काळी आहे, पण ही थोडीशी मिक्स वाढते, लक्षात घ्या. आणि ह्याच्या पुढे तर देसूर माती म्हणून हे झाले, ती माती विटा बनवण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. तर आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी वेगवेगळ्या परिसरात वेगवेगळ्या प्रकारचे साप राहतात आणि तिथला भाग कसा त्याच्यावरती अवलंबून आहे. पण विशेषतः उंदीरचं प्रमाण जास्त असेल, बेडूक असतील, उंदीर बेडूक असतील आणि राहायला जागा जी असेल, विशेषतः झाडी झुडूप, बिळं जी असतात उंदरांची, त्या ठिकाणी साप राहतात. आणि तुम्ही इथं बघताय कसा हायवे बनवला आहे उंदराने आणि उंदीर भात तिथं येतात, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. एक जोडी उंदराचे 888 पिल्लं घालते एक वर्षभरात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ते खाद्य पण जमा करतात. आणि या ठिकाणी साप येतात, लक्षात घ्या. साप दिसल्यानंतर आम्ही घाबरतो, पण साप मोठ्या प्रमाणात नागच राहतात, लक्षात घ्या. हेही फार महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एवढे मोठे साप आपल्या परिसरात राहतात. आणि हा इकडं जाण्याचा प्रयत्न करतोय. थोडंसं गवत होतं तुम्ही बघितला, आणि तिथूनही तो पळून जाण्याचा प्रयत्न करतो. हातात तो बसत नाही आहे, कारण एवढा स्लिप होतोय. काही जणांना साप कसा आहे हातात पकडून माहीत नसतंय, पण हा रबर सारखा लागतोय, लक्षात घ्या. आणि सगळे नागच सापडले. आठवड्यात आम्ही जेवढे साप पकडले ते सगळे नागच सापडले. एखाद्या वेळेला चुकून धामण सापडतात. हे एक विशेषता आहे की नागच का सापडतात हा एक मोठा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आणि तो इथून मी बघितलं, हा मादी जातीचा साप आहे, एवढा मोठा आहे, फणा जरी काढत असला तरी तो नाग आहे, लक्षात घ्या. आणि तुम्ही बघू शकता एवढे मोठे मोठे साप सगळे या साईजमध्ये सापडले. आणि इथून तो जाण्याची शक्यता होते, पण त्यांनी बघत बसले शुभम. आणि त्याचबरोबर इथं थोडंसं गवत होतं, नाहीतर साप थांबणं अशक्य असतंय. त्यामुळे साप ओपन ठिकाणी विशेषतः तो थांबणार नाही. इथून सुद्धा माझ्या हातातून जाण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही बघू शकता. मला घाबरवण्याचा प्रयत्न करतोय, पण स्वतः पण तो घाबरलेला इथं संडास करतोय.
म्हणजे तो सुद्धा घाबरलेला असतोय. इथं तुम्ही एक गोष्ट तुम्ही बघितलं असणार की साप उंदीर खाण्यासाठी अशा ठिकाणी येतात. शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. माझे मित्र कॅमेरा जरी सांगत नसले तर त्यांनी असं सांगितलं की हा साप खरं तर आम्ही हात सरळ घालणार होतो, सरळ जरी हात घातला, मी इथं सामान काढल्यानंतर तो साप आमच्या पायातून आमच्या जवळून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. हेही तितकंच खरं आहे, लक्षात घ्या. मोठा साप आहे, लक्षात घ्या, हेल्दी साप आहे आणि अशा प्रकारची शेतात साप राहतात, लक्षात घ्या, मोठ्या प्रमाणात. मी तुम्हाला एक विशेष वेगळी माहिती सांगितली, तुमचा अनुभव कळू शकता. विशेषतः सर्पमित्र बघत असतील तर नागच सापडतात आणि फार कमी प्रमाणात ते धामणवर सापडले, पण आपल्याला काही करत नाहीत. तुम्ही आता हे सांगण्यापूर्वी सापानं कशा प्रकारे अटॅक केला हे बघितला, पण तो भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय कारण मी त्याला पकडलंय, नाहीतर तो आपल्यापासून लांब जातोय. हेही तुम्ही बघायलाय, तुम्ही बघू शकता. हे बघा, परत तो जाण्याचा प्रयत्न करेल. साधारण 5 वर्ष वयाचा साप असायला हरकत नाही. मादी जातीचा आहे, तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. नाग आहे, हेल्दी आहे, कारण उंदीर त्याला मोठ्या प्रमाणात मिळत असतील. शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघत असतील तर आपण असा वेळेला काम करताना विशेषतः दिवस म्हणजे अंधारा व्हायच्या अगोदर हा वळीचा तळ जो म्हणतो आम्ही तो पूर्ण खाली व्हावा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित बघता येत आहे आणि तुम्ही त्याच्यात साप आहे हे गृहीत धरून चाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे साप याच्यात येतातच, फक्त तुम्ही बघता. समजा आज हा उंदीर खाऊन इथून गेला असता तर तुम्हाला माहिती झालं नसतं की याच्यात साप आहे म्हणून. आणि असं तुम्ही काम करताना तुमच्या बाजूला ते आयुष्य काढतात, घरात काढतात असं मी म्हटलं जुनी घरं वगैरे, तर शेतात किती मोठ्या प्रमाणात साप असतील आणि पकडणे तसं चुकीचं आहे. धामण वगैरे साप असले त्याचा तर फायदा वेगळा आहे, पण समाधानासाठी लोकांचे साप पकडावं लागतात. यांनी मारले नाहीत हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मग त्याला मारण्यापेक्षा पकडलेलं बरं या हेतूनं त्याला आम्हाला पकडावं लागतंय. त्याला सुरक्षित मग आम्ही जंगलात सोडतो. आणि तुम्ही व्हिडिओ बघत असता, लोकांमध्ये वेगवेगळे सापाबद्दल गैरसमज आहेत, विशेष साप दुखवल्यावर बदला घेतोय वगैरे, पण असं काही नसतं, लक्षात घ्या. तुम्ही त्याच वेळेला म्हणजे आम्ही ह्याला काहीतरी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्याला डिवचून चावण्याचा प्रयत्न करतोय, नाही तर आपल्यापासून तो लांब जाण्याचा प्रयत्न करतोय. स्वतःहून तो माणसाला काही करत नाही. हे वेळोवेळी आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलोय, व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केलोय. एकंदरीत आपली भीती सापाविषयी जी आहे, अंधश्रद्धा, गैरसमज, अज्ञान दूर व्हावं आणि सर्पाला त्याचाही त्याला जीवन जगण्याचा अधिकार आहे, लक्षात घ्या. आणि उंदीर खाण्यासाठी जे आपल्याजवळ येतात, सापाला आम्हाला मारण्याचा हेतू नाही आहे, लक्षात घ्या. हे आम्ही नेहमी सांगतो. नागाविषयी जास्त सांगावं लागतं कारण नागाविषयी गैरसमज जास्त आहे, चित्रपट बनवले जातात, गैरसमज पसरवले जातात आणि त्यामुळे माणूस सापाला जास्त भीतोय आणि साप चावून मरण्याचं कारण पण घाबरून जास्त आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून हे सगळं सांगावं लागतंय. आणि तुम्ही जर व्यवस्थित सापांना समजून घेतला तर सापाची भीती नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. फक्त तुम्ही तुमच्या आजूबाजूला सर्पदंशाने किती लोक वारलेत, आम्ही सापांना किती मारलंय आणि सापांनी आम्हाला किती मारलेत. बाकीचं मी सांगितलं, वाहन अपघातात लोक मरतात, तंबाखू गुटखा दारूनं जेवढे लोक मरतात तेवढे साप चावून मरत नाहीत, लक्षात घ्या. याचा अर्थ तुम्ही सापाला भिवू नका असं नाही, पण गरज आहे तेव्हा भ्या. एवढं भिवू नका की सापाच्या विषापेक्षा भिवूनच तुमचा जीव जाईल, यासाठी हा प्रयत्न होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. हा परिसर सुंदर आहे आणि साप ही सुंदर सापडला, ह्या मित्रांचे आभार. त्यामुळे आम्ही ह्या सुंदर ठिकाणी भेट देऊ शकलो, साप सापडला आणि माहिती पण देऊ शकलो. शिवानी माझ्यासोबत होती, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित तिनं काढला आणि जवळून तुम्हाला साप दाखवता आला. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी Sarpmitra Anand Chitti हा आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, आवडल्यास इतरांना शेअर करा. शेतकऱ्यांना ही माहिती कळू दे, त्यांनी काळजी घेऊ देत. लाखात एक जीव जातोय, तो पण आमच्या माहितीमुळे वाचावी अपेक्षा. इथं थांबतोय, पण हा प्रवास सापांना जगवण्याचा, माहिती सांगण्याचा, भीती दूर करण्याचा असा सुरू होणार आहे. तुर्तास धन्यवाद. फोटो काढ एक.